नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि आता सततच्या पडणाऱ्या पावसामुळे तुमच्या कापूस पिकामध्ये तण मोठ्या प्रमाणात वाढलेलं असेल, यामध्ये गाजर गवत आहे, केना असेल, लांब पानाचं, रुंद पानाचं, म्हणजे सर्व प्रकारचं तण या ठिकाणी असेल आणि या तणांचं नियंत्रण करण्यासाठी आता तुम्ही कापूस पिकामध्ये तणनाशक फवारणी करण्याचा विचार करत असाल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो आपण पाहणार आहोत की कापूस पिकामध्ये आपण कोणतं तणनाशक त्या ठिकाणी फवारायला पाहिजे, कोणत्या तणनाशकाचा कापूस पिकामध्ये बेस्ट रिझल्ट येतो, म्हणजेच गाजर गवत असेल, केना असेल, लांब रुंद पानाचं सर्व तणांवर शंभर टक्के नियंत्रण करणारं तणनाशक कोणतं आहे आणि त्याची फवारणी आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे याविषयी सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत हा आपला स्वतःचा प्लॉट आहे आणि मी स्वतः या प्लॉटमध्ये गेल्या पंधरा दिवसापूर्वी तणनाशक फवारणी केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, शंभर टक्के या ठिकाणी तणांचं नियंत्रण झालेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी केना, गाजर गवत, लांब पानाचं, रुंद पानाचं तण वाढलेलं होतं आणि खुरपणी करून तण नियंत्रण करणं त्या ठिकाणी शक्य नसल्याने आपण या प्लॉटमध्ये तणनाशकाची फवारणी केली होती. त्याचा परिणाम तुमच्या समोर आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला दाखवतोय की तण किती मोठ्या प्रमाणात होतं आणि कशा पद्धतीनं ते तण जळून या ठिकाणी खाक झालेलं आहे. तर या ठिकाणी बघू शकता शेतकरी मित्रांनो, थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतोय. बघा शेतकरी मित्रांनो, अक्षरशः जे तण होतं या ठिकाणी, तर हे तण शंभर टक्के या ठिकाणी जळून जे तर खाक झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, तणनाशक फवारणी करून आपल्याला पंधरा दिवस झालेले आहे. कोणत्याही प्रकारचं तण या ठिकाणी तुम्हाला कापूस पिकामध्ये आता जे तर दिसणार नाही आहे शंभर टक्के. बघा यामध्ये केना असेल, आता थोड्याफार प्रमाणामध्ये जे येतं मधल्या फट्टीमध्ये आपण फवारणी केली नव्हती, त्यामुळे मधल्या फट्टीत थोडंसं तण या ठिकाणी दिसतंय. तर यामध्ये आपण कोणतं तणनाशक फवारलं होतं शेतकरी मित्रांनो? आता तुम्हाला तणनाशक फवारणी करायची असेल तर शेतकरी काय करतात की दोन पैसे त्या ठिकाणी वाचतील या हिशेबानं स्वस्तातलं तणनाशक फवारणी करण्याची त्या ठिकाणी शेतकरी विचार करतात. परंतु शेतकरी मित्रांनो, सगळीच तणनाशकं ही सारख्या स्वरूपाचा रिझल्ट देतात असं होत नाही. काही तणनाशकामुळे काही प्रकारचं गवत त्या ठिकाणी जळतं आणि काही गवत जे आहे तर ते जळत नाही. त्यामुळे शंभर टक्के तण नियंत्रण आपलं हे कापूस पिकामध्ये होत नाही. तर अशा वेळेस आपण तुमचा केना असेल, गाजर गवत, लांब रुंद सर्व प्रकारचं तण असेल आणि कितीही मोठ्या प्रकारचं तण असेल तर या तणासाठी कोणत्या तणनाशकाची फवारणी करायला पाहिजे <clears throat> तर हा जो प्लॉट बघताय शेतकरी मित्रांनो तुम्ही, तर या प्लॉटमध्ये आपण पंधरा दिवसापूर्वी गोदरेजचं hitweed max या तणनाशकाची फवारणी केली होती. तण अक्षरशः म्हणजेच हे जे कापूस दिसतोय शेतकरी मित्रांनो, तर कापसाच्या शेंड्यापर्यंत तण होतं. या ठिकाणी बघू शकता केना तण कशा प्रकारे जळून या ठिकाणी खाक झालेलं आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, मोठ्या पानाचा केना आहे आणि जळून बिलकुल या ठिकाणी खाक झालेला आहे. तर त्या ठिकाणी आपण hitweed max या तणनाशकाचा प्रति वीस लिटरच्या पंपसाठी चाळीस एम एल घेऊन आपण फवारणी केली होती आणि फवारणीच्या जवळपास दहा ते बारा दिवसामध्ये संपूर्ण तण जे आहे तर या ठिकाणी जळलेलं आहे, वाळलेलं आहे आणि खाक झालेलं आहे. अक्षरशः त्या ठिकाणी सडून गेलेलं आहे आणि त्याचा परिणाम कापूस पिकावरती काहीही झालेला नाही आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता कापूस एकदम प्लॉट तुम्हाला निरोगी या ठिकाणी दिसतोय, पानं एकदम कवळी लुसलुशीत आहे, वाढ पण व्यवस्थित आहे शेतकरी मित्रांनो, फुटवे वगैरे चांगले आहे. म्हणजे या तणनाशकाचा कापूस पिकावर कसल्याही प्रकारचा इफेक्ट झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. तर तुम्ही जर आता कापूस पिकामध्ये तणनाशक फवारणी करण्याचा विचार करत असाल शेतकरी मित्रांनो, तर माझं एवढंच म्हणणं आहे की स्वस्तातली तणनाशकं त्या ठिकाणी मारण्यापेक्षा दोन पैसे जातील परंतु शंभर टक्के तणांवर नियंत्रण मिळेल, त्यासाठी गोदरेजचा hitweed max याच तणनाशकाची त्या ठिकाणी फवारणी करा. कारण दोन पैसे गेले तरी चालेल परंतु सगळी तण त्या ठिकाणी नियंत्रणात येईल आणि कमीत कमी महिनाभर तर तुमच्या कापूस पिकामध्ये तण उगणार नाही. त्यामुळे इतर तणनाशकं मारण्यापेक्षा hitweed max या तणनाशकाचाच वापर करा. प्रति वीस लिटरच्या पंपसाठी जर तण खूपच मोठं असेल तर पन्नास एम एल घ्या आणि जर समजा तुमचं अर्ध्या फुटापर्यंत तण असेल तर त्या ठिकाणी तुम्ही चाळीस एम एलही घेऊ शकता. फार तर एकरसाठी शेतकरी मित्रांनो तुम्हाला आठशे ते नऊशे रुपये खर्च लागणार आहे, परंतु शंभर टक्के त्या ठिकाणी तण जे इथं नियंत्रणात येणार आहे. तर मी कंपनीचा प्रतिनिधी वगैरे म्हणून तुम्हाला हे औषध रेफर करत नाही आहे शेतकरी मित्रांनो, मी स्वतः तुमच्यासारखाच एक सामान्य शेतकरी आहे. मला ज्या तणनाशकाचा रिझल्ट आला आहे तो व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितला आहे. तुम्ही जर इतर काही तणनाशकं मारली असेल आणि त्या तणनाशकाचा तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट आला असेल, शंभर टक्के त्या ठिकाणी गाजर गवत, केना, लांब रुंद पानाचं गवत जळलं असेल तर असंही तणनाशक तुम्ही फवारलं असेल तर कमेंटमध्ये तेही कमेंटमध्ये कळवा शेतकरी मित्रांनो की इतर शेतकऱ्यांनासुद्धा त्याची माहिती होईल. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे ज्या काही शेतकऱ्यांना आता तणनाशक फवारणी करायची असेल तर अशा शेतकऱ्यांसाठी आपला व्हिडिओ फायद्याचा ठरेल. तर शेतकरी मित्रांनो, अशीच एक नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.